नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रजनी आणि आबा रूममध्ये असतात. आता दोघेही इकडे एकमेकांशी जेव्हा बोलत असतात तेव्हा आता आबा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. कारण आबा बोलतात की काही जरी झालं तरी माझ्या अद्वैत आणि कलाचा संसार मोडायला नको, त्यांचा शाप मोडायला हवा, असं पण हे अद्वैतला आणि कलाला हे आपले आबा म्हणत असतात. आणि तेवढ्यामध्ये आता रजनी ही जवळ ऐकत असते, परंतु आता इकडे राहुल आणि नैना हे दोघे बाहेरून सर्व काही ऐकत असतात. इकडे आता रूममध्ये अद्वैत हा फोनवर बोलत असतो तर कलाचं काम सुरू असतं. त्यानंतर इकडे आता कला ही सर्व काही डिझाईन्स काढत असते. आता ही कला त्या डिझाईनची जी काही काही प्रॅक्टिस आहे ती करत असते, परंतु आता अद्वैत तिच्यावर चिडतो, कारण आता ह्या कलाने एक कागद गोळा करून तो अद्वैतकडे फेकलेला असतो. त्यावर आता अद्वैत चिडतो. आता कला लगेच बोलते की कुठलीही फळाची अपेक्षा न का काम करता केलं ना तर ते फळ आपल्याला लवकर मिळतं. अद्वैत चांदेकर, तू जरा तोंड जर बंद केलं तर माझं काम लवकर होईल, तुला डिझाईन्स पण लवकर मिळतील, असं पण ही कला आता अद्वैतला बोलते. त्यावर आता अद्वैत हा थोडासा डोक्याला हात लावून इकडे समोर बसलेला असतो. आता इकडे ह्या कलाच्या डिझाईन्स काढून झालेल्या असतात. आता कला त्या डिझाईन्स काढते आणि अद्वैतच्या हातात देते आणि लगेच बोलते की बघा आता मी वेळेमध्ये ह्या काही ज्या डिझाईन्स काढलेल्या आहेत त्या दिलेल्या आहेत, बघून घे एकदा. आता अद्वैत त्या डिझाईन्स सर्व काही बघू लागतो. त्यानंतर आता कला ही अद्वैतच्या जवळ येऊन बसते आणि दोघे अगदी लॅपटॉपमध्ये डिझाईन बघणार. तेवढ्यामध्ये आता अद्वैत कलाला बोलतो की तुला काही समजतंस का, अक्कल नावाचा प्रकार आहे का तुझ्याकडे, कशाला येऊन बसलीस इथे, असं पण अद्वैत आता या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत आता लॅपटॉप ओपन करतो आणि समोर जे काही सर असतात त्यांना त्या लॅपटॉपवरती डिझाईन्स दाखवत असतो आणि thank you sir so much see you असं पण म्हणत असतो. त्यानंतर आता पुन्हा त्या सरांना त्या डिझाईन्स ज्या काही कलाने काढलेल्या असतात त्या खूप आवडलेल्या असतात. आता इकडे कला खूप खुश होते. कला बोलते की चांदेकर, खरोखर आपण जे काही हे करायचं होतं ते करून दाखवलं. त्यावेळेस इकडे कला पण खूप खुश होते आणि अद्वैत पण खूप खुश होतो. दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. आता इकडे कला ही पटकन ब्लॅकबोर्डवर हा जो काही पॉईंट आहे तो लिहिण्यासाठी जाते. आता अद्वैत बोलतो की माझं काम कसं परफेक्ट असतं बघ आणि तुझं काम फक्त गोंधळ करण्यासारखं असतं, इतकं काही पसारा तिथे करून ठेवलेला आहे, ऐनवेळी कामं करतेस आणि सर्वांना पॅनिक करते, असं म्हणून आता अद्वैतने कलाच्या हातातील तो पेन घेतलेला असतो आणि त्याच्या पॉईंटसमोर अरे गडबड गोंधळ करणारी ही कला आगाऊ आहे असं तिथे लिहून टाकलेलं असतं. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत या कलाला बोलतो की आता बघ माझी बाजू नाही तुला पूर्ण भरून दाखवली तर हा नावाचा चांदेकर नाही, असं पण इकडे अद्वैत या कलाला बोलतो.
दुसरीकडे आता ही जी काही रोहिणी असते ती रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता ही नैना तिथे येते आणि मॉमी लॉम मॉमी लॉम असं म्हणत तिथे येते. तेवढ्यामध्ये आता ही रोहिणी बोलते की बस झालं तुझं, ते शांत कर आता, जास्त नाटकं, काय काम आहे ते सांग पटकन. अहो आबा काय बोलले माहीत आहे का? कुठलाही संसार अगदी चांगला होऊ शकत नाही असा चांदेकर घराण्याला शाप दिलेला आहे. त्यामुळे हा शाप जो आहे तो आपल्या अद्वैत आणि कलावर उलटू नये असं आबाचं म्हणणं आहे. त्यानंतर आता रोहिणी बोलते की चांदेकर घरांना शाप आहे आणि तो थोरल्यांना लागणार नाही असं होणारच नाही, असं पण इकडे आता रोहिणी या आपल्या नैनाला सांगते. नाही मी त्यांना ह्या शापाच्या विळख्यामध्ये अडकवलं तर नावाची रोहिणी नाही, असं पण रोहिणी ही आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्यावेळेस इकडे नैनासुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे आता अद्वैत समोर हॉलमध्ये बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता तिथे आपला हा अद्वैत बसलेला असतो. त्यात रजनी आणि कला किचनमध्ये असतात. आता दोघी पण स्वयंपाक बनवत असतात. तेवढ्यामध्ये आता रजनी ह्या कलाला सांगते की गॅस बारीक कर, लक्ष कुठं आहे तुझं. त्यावेळेस इकडे ह्या कलाचं काही या रजनीकडे लक्षच नसतं. कला ही समोर बसलेल्या अद्वैतकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे आता हा अद्वैत जो आहे तो ह्या कलाचा विचार करू लागतो, कारण आई जे बोललेली असती ते सर्व आता अद्वैतला आठवू लागतं. अद्वैत बोलतो की काही जरी झालं तरी मला हे पाऊल उचलावं लागणार नाही आहे, असं पण इकडे आता हा अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये रजनी तिथे जाते. रजनी बोलते की काय सुरू आहे तुझ्या डोक्यामध्ये, कसला विचार करते, तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच काळजी दिसून आली, असं पण इकडे आता ही आपली रजनी या अद्वैतला येऊन विचारते. तेवढ्यामध्ये आता इकडे हा अद्वैत बोलतो की काही नाही, थोडासा कामाचा प्रेशर आहे, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये रजनी बोलते की जाऊ दे मग, तसं असेल तर काही नाही प्रॉब्लेम, असं पण रजनी आता ह्या आपल्या अद्वैतला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही नैना रूममध्ये असते आणि राहुल हा इकडे मोबाईल बघत असतो. तेवढ्यामध्ये रोहिणी ह्या नैनाला बोलते की अगं तू तरी तुझ्या या नवऱ्यासारखं वागू नको, थोड्याशा ज्या काही सवय आहे त्या बदलून घे. तू मला सांग की कलाला काय आवडतं गं. त्यावेळेस इकडे नैना बोलते की ह्या कलाला नाक खुपसायला खूप आवडतं, फोनवर मोठ्याने बोलायला आवडतं आणि तिचा मोठेपणा सर्वांसमोर यावा त्यासाठी ती खूप काही पुढे धडपडत असते. कलाही खूप मोठमोठ्याने फोनवर बोलत असते, त्याचा उपयोग आपण नक्कीच करू शकतो, असं पण ही नैना आता ह्या रोहिणीला बोलते. तेवढ्यामध्ये आता रोहिणी बोलते की एक काम कर, तू आता मिसेस खरेंना फोन लाव आणि कलासमोर मोठमोठ्याने बोल, मग बघू आपण ती काय म्हणते ते. सरोज वहिनींनी एक महिन्याचं टार्गेट दिलेलं आहे, आपण तिला पाच दिवसातच काय दाखवायचं ते दाखवून देऊयात, असं पण इकडे ही रोहिणी जी असते ती ह्या नैनाला सांगते. दुसरीकडे आता कला ही ह्या अद्वैतला जेवण वाढत असते. तेवढ्यामध्ये आता आबा तिथे जेवायला आलेले नसतात. तर आता अद्वैत बोलतो की आबा कुठे आहे? तेवढ्यामध्ये कला बोलते की ते लवकर जेवलेत, गोळ्या घ्यायच्या होत्या. तेवढ्यामध्ये आता साईडला नैना, राहुल आणि रोहिणी या अद्वैतच्या जवळ जेवण करण्यासाठी येऊन बसलेले असतात. आता नैना ही कला जी काही भाजी वाढत असते ती हातात घेते आणि बोलते की माझ्याकडे ते कला, मी वाढते. त्यानंतर आता नैना स्वतःच्या हाताने सर्वांच्या हात ताटामध्ये ती भाजी वाढत असते आणि या कलाला बोलते की अगं कला, तुझं मम्माशी काही बोलणं झालं का? तर कला बोलते की का? त्यावेळेस इकडे नैना बोलते की अगं तुझं रोज बोलणं होत असतं मम्माशी, त्यामुळे मला अपडेट करतात, त्यामुळे विचारलं की बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये आता कला लगेच बोलते की तू करत जा ना मग आईबाबांना रोज फोन, आठवण आली की फोन करायचा, त्यात काय प्रॉब्लेम आहे, त्यांनाही आवडेल तू रोज फोन केलेला, असं पण कला ही आपल्या नैनाला बोलते. त्यावर आता नैना ही कलाकडेच बघत राहते. आता पुन्हा ही कला या नैनाला बोलते की मला विचारायची काही गरजच नाही आहे. तर आता पुन्हा ही कला या नैनाच्या हातातून ती भाजी घेते आणि सर्वांना ती भाजी वाढते. आता नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना लगेच बोलते की खरं तर कला तुझं बरोबर आहे, मी लगेचच्या लगेच मम्माला कॉल करते, असं म्हणत ही नैना आपला मोबाईल घेते आणि लगेच इकडे संगीताताईंना कॉल करते. तेवढ्यामध्ये आता संगीताताई घरात असतात. आता संगीताताई बोलतात की आज तर चक्क नैनाचा कॉल आलाय. तर इकडे लगेच आता ही फोन उचलते आणि संगीताताई विचारते की नैना कशी आहेस तू आणि तिथं सर्व व्यवस्थित आहे ना, काही काळजी करण्यासारखं नाही ना, असं संगीताताई ह्या नैनाला विचारतात. तर नैना बोलते की काही नाही आई, मी सहज कॉल केला, आई तू कशी आहेस गं? तेवढ्यामध्ये आता संगीताताई बोलतात की अगं तू असं काय बोलतेस? तर दिनकरराव लगेच बोलतात की असं का बोलतेस? त्यावेळेस इकडे ही संगीताताई बोलते की नाही नाही, ती माझ्या तब्येतीची चौकशी करते, बाकी काही नाही. तर नाही का नैना आता बोलते की मम्मा काय झालं? तर संगीताताई बोलतात की काय नाही, मी बरी आहे, तू बरी आहेस का? एक ध्यानामध्ये ठेव तू, तुम्हाला खूप चांगली माणसं मिळाली आहेत दोघी बहिणींना, त्यांचं मन जप, कला तर जपतेच, परंतु तुला सांगते आत्याबाईसुद्धा खूप चांगल्या आहेत, त्यांना पण जप. तेवढ्यामध्ये आता कला लगेच ही या नैनाकडे बघते. नैना पुन्हा आपल्या मनाशी बोलते की एकदा यांचं सुरू झालं की ह्या स्टॉपच होत नाही. त्यानंतर नैना आता पुन्हा आपल्या आईला बोलते की आई काळजी घे बरं का. तेवढ्यामध्ये संगीताताई बोलतात की अगं आमची काही काळजी करायची नाही, तू तुम्ही नीट तर आम्ही नीट. तेवढ्यामध्ये आता या नैनाला जोरात ठसका जातो आणि ती आपला फोन या कलाकडे देते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही आपली नैना असते ती थोडी साईडला जाते. तर संगीताताई कलाला विचारतात की तिचा खोकला राहिला का? आणि आता इकडे कला बोलते की हो आई बोल, कशी आहेस? तेवढ्यामध्ये आता आपली जी संगीताताई असते ती लगेच बोलते की आता वाळवण करायचं आहे, तू घेऊन जा तुला पण, असं पण संगीताताई ह्या कलाला बोलतात. रजनी तिच्याकडे बघत असते. तर संगीताताई बोलतात की सर्व काही तयारी मी करून ठेवलेली आहे, पापडाच्या लाट्या पण करून ठेवलेल्या आहेत. तेवढ्यामध्ये कला बोलते की आई माझ्यासाठी वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेव, एक डब्बा कुणाकडे पाठवून जरी दिला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, असे पण ही कला आता ह्या आपल्या आईला सांगते. तर सरोज तिथे येऊन बसते. सरोज बोलते की फोनवर कुठे एवढं मोठमोठ्याने बोलत असतात का? आता हे काही ह्या सरोजला आवडलेलं नसतं. तेवढ्यामध्ये रोहिणी बोलते की बघ सरोज, आपल्या घरामध्ये एवढं मोठ्याने घरात कधीच कोणी बोलत नाही आहे, हिचं काय सुरू असतं, अगदी अडाणी असल्यासारखी वागते ही मुलगी. पण इकडे ही जी काय आपली रोहिणी आहे ती सरोजला सांगते. बिचारे अद्वैतचं जेवण समोर सुरूच असतं. अद्वैत आता जेवण करत असतो, तो कुणाकडे लक्ष देत नसतो आणि राहुल तिथे जवळच बसलेला असतो, तो पण जेवण करत असतो. फार लोक बसलेले आहेत याचा सेन्स असायला पाहिजे ना थोडा. आता वातीला तर ठिणगी लागलेली आहे, आता फक्त रॉकेट सुटायचं आहे, असं पण इकडे ही रोहिणी जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. आता हा सर्व रोहिणीचा डाव असतो. त्यानंतर इकडे कलाचं फोनवर बोलणं सुरूच असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता संगीताताई लगेच बोलतात की अगं आई केवढा आवाज येतोय, जवळच्या सावंतच्या घरी कुणी आलं की काय? त्यावर आता इकडे संगीताताई नाही असं बोलतात. तेवढ्यामध्ये आता कला फोन ठेवते. आता इकडे रोहिणी लगेच या कलाला बोलते की एवढं कुठे फोनवर मोठ्याने बोलतात का, एवढं एवढं किंचाळून बोलूच नाही ना. तेवढ्यामध्ये आता रोहिणी लगेच बोलते की एवढं मोठ्याने जर फोनवर बोलायचं होतं तर फोनवर बोलायचंच नाही ना, जायचं ना आईकडे. तेवढ्यामध्ये आता रा राहुल तिच्याकडे बघत असतो. आता ही नैना लगेच बोलते की एवढं कुठे मोठ्याने बोलतात का गं कला, तू फोनवर आईशी किती मोठमोठ्याने बोलत होती, असं पण इकडे ही नैना कलाला सांगते. त्यावर आता कला बोलते की माझा आवाजच मोठा आहे, मी काय करणार. तर सरोज लगेच बोलते की काही जरी बोललं ना हिचं उत्तर तयार असतं. तर रोहिणी लगेच बोलते की कला तू थोड्या चार गोष्टी ज्या आहेत ना त्या एकदा नवऱ्याकडून शिक. अद्वैतला कोणाचाही फोन आला अद्वैत किती शांत बोलतो, तू हे ऐकत नाही का जवळच्या जवळ. आता लग्न झालेलं आहे, थोडंसं नवऱ्याचं ऐकून तरी आपल्या सवयीमध्ये बदल करून घे. बाकी काही तुमच्या गोष्टीमध्ये सारखं नाहीच आहे, परंतु निदान मॅनर्स तरी त्याला शोभेल असा तुझा थोडा ठेव, असं रोहिणी आता ह्या आपल्या कलाला बोलते. तर कला लगेच बोलते की रोहिणी मॅम तुम्ही असं बोलतात का? सरोजा हळूच ह्या आपल्या अद्वैतला लगेच बोलते की बघ बघ अद्वैत, सर्व तुझ्या डोळ्यासमोर दिसतंय, मला तुला काही सांगायची गरज नाही, असं पण इकडे आता ही सरोज जी आहे ती या अद्वैतकडे बघत बोलत असते आणि कला पाठीमागून ऐकत असते. आता कला लगेच आपल्या मनाशी बोलते की नेमकं काय सुरू असतं माय लेकरां लेकांचं काही सांगताच येत नाही. तर अद्वैत लगेच आपल्या मनाशी बोलतो की चार चौघामध्ये असं कोणी फोनवर बोलतं का मोठमोठ्याने, नाही आवडलं मला हे कलाचं वागणं अजिबात, असं पण अद्वैत आता आपल्या मनाशी बोलतो. अद्वैतसुद्धा जेवण झाल्यानंतर तेथून उठून जातो. आता कलाही विचार करते की नेमकं याला काय झालं आता. आता इकडे हा जो काही राहुल असतो तो आपल्या आईकडे बघतो आणि खूपच खुश होतो. नैना पण खूप खुश होते. आता कलाही त्यांच्याकडे बघत राहते. दुसरीकडे काजूही घरी आलेली असते. काजूला सोमचं टेन्शन आलेलं असतं, कारण काजू समोर आता हा सोहमने त्याची फ्रेंड्स तिथे ज्यूस पिण्यासाठी कॅफेमध्ये आणलेली असते. त्यामुळे आता हे सर्व या काजूला आठवत असतं. काजू मनाशी बोलते की सोहम असा कसा वागू शकतो. तेवढ्या संगीताताईचं लक्ष काजूकडे जातं. त्या लगेच बोलतात की काजू आलीस का? परंतु काजू काही बोलायला तयारच नसते. माझं बाळ लई दमलं असेल, पे पाणी काजू, असं संगीताताई या काजूला म्हणतात आणि पिण्यासाठी पाणी देतात. परंतु काजू त्या पाण्याकडे बघायला सुद्धा तयार नसते. त्यानंतर संगीताताई थोडंसं काजूला धक्का देतात आणि बोलतात की तुला कुणी काही बोललं का? तर इकडे काजू नाही असं बोलते. कॅफेमध्ये खूप काम होतं आई, त्यामुळे बाकी काही नाही, थोडंसं दमल्यासारखं झालं मला, असं पण इकडे ही काजू आपल्या आईला बोलते आणि ते पाणी तसंच ठेवते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. आई विचारतात की नेमकं काय झालं असेल हिला? रोज खरे बाई बोलणारी काजू मला आज आई बोलली, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं पण संगीताताई आपल्या मनाशी बोलतात. ही कला जी असते ती इकडे रूममध्ये आलेली असते. आता अद्वैतची जी काही ब्लॅकबोर्डवर लिहिण्याची बाजू असते ती पूर्ण भरत आलेली असते. आता अद्वैतने तिथे लिहिलेलं असतं की फोनवर बोलताना अजिबात कसं बोलायचं काय बोलायचं याचं मॅनर्स नाही ह्या अति आगाऊला, अशी लाईन आता ह्या आपल्या अद्वैतने तिथे लिहिलेली असते आणि कला ती बघते. कला लगेच बोलते की काय गरज आहे हे लिहायची सर्व. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की मग फोनवर कुठे एवढं मोठमोठ्याने बोलत असतात का, तुला कळत कसं नाही? तर इकडे अद्वैत आता ह्या कलाकडे बघतो. तर कला लगेच बोलते की अरे प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या आवाजाची पट्टी वेगळी असते, आपण काही रोबोट नाही आहे, माणसं आहोत, तुला हे कसं लिहावंसं वाटतं इथं, असं पण कला ही अद्वैतला बोलते. इकडे अद्वैत बोलतो की चार चौघामध्ये असल्यावर असं कुठं बोलतात का? उद्या जर आपण मीटिंगला गेलो तिथे तू एवढं मोठमोठ्याने बोलतात का? बोलणार का तू? मग मी इरिटेट होणार, मला नाही आवडणार हे असं, माझ्या सोशलची पूर्णपणे वाट लागेल, आपण एकत्र राहू शकत नाही काही झालं तरी, असं पण अद्वैत आता ह्या कलाला बोलतो. तर कलाला खूप मोठा धक्का बसतो. उद्याच्या भागामध्ये जेव्हा ही सरोजा अद्वैतचे कान भरत असते तेवढ्यामध्ये पाठीमागून आबा येतात आणि ते सर्व बोलणं ऐकतात. आता इकडे आबांनी जेव्हा सर्व बोलणं ऐकलेलं असतं तेव्हा मात्र ह्या सरोजला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि हा जो काही अद्वैत आहे तो लगेच आपल्या या आबांना बोलतो की आबा बोला ना. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे जेव्हा आता आबांना हा अद्वैत बघतो तेव्हा मात्र सरोजला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.